UMANG App install केल्यानंतर उमंग ॲपला इथे क्लिक करायचं. हे मी ॲप्लिकेशन इथे ओपन करतो. ओपन केल्यानंतर इथे सर्च फॉर EPFOमध्ये जायचं. तिथंच गेल्यानंतर डाउनलोड म्हणून असं टाईप करायचं. डाउनलोड म्हणून टाईप केल्यानंतर डाउनलोड EPFO UAN card तुम्ही पाहू शकता. डाउनलोड UAN card EPFO असा एक ऑप्शन येतो, त्याच्यावर क्लिक करायचं. ते मी माझा PF account number टाकतो. तर हा तुमचा PF account number टाकल्यानंतर तुमच्या PFला जो मोबाईल नंबर लिंक्ड असेल त्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर पाहू शकता, मला इथे माझ्या जो मोबाईल नंबर आहे, जो लिंक्ड आहे, त्याच्यावर एक OTP आला. तो OTP मी इथे इन्सर्ट करतो. OTP टाकताच इथे सबमिट करायचं. सबमिट म्हटल्यानंतर इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ विचारतो. तुमचा जो डेट ऑफ बर्थ आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल तुमचं जे पहिल्यांदा तुमचा जो बर्थ इयर आहे तो इथे टाकायचा. त्यानंतर तुमचा जन्म महिना कोणता आहे तो टाकायचा आणि जन्मतारीख टाकायची आणि सबमिट म्हणायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल डाउनलोडचा. तर तुम्ही पाहू शकता की तुमचा जो EPFO card आहे, म्हणजे PFचं जे कार्ड आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तुमचा अकाउंट नंबर म्हणजे UAN number दिसेल. तर इथे एक डाउनलोडचा ऑप्शन आहे, त्या डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे कार्ड आहे ते इथे सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.